मी डॉक्टर विशाल कारंडे, एसव्हि अॅग्रो सोल्युशन कंपनीच्या माध्यमातून आज आपण अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथील उदय अ, गायकवाड यांच्या ऊस पीक परिक्षेत्रावर आलो आहोत. त्यांनी एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर केला. तो वापर केल्यामुळं एकरी शंभर टनापर्यंतचं जे ध्येय आहे ते या ठिकाणी त्यांचं साध्य होताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे प्रत्यक्षात प्लॉटवर येऊन त्यांनी कशा पद्धतीनं एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर केला हे बघण्यासाठी आज आपण अ, त्यांच्या प्लॉटवर आलो आहोत. अ, नमस्कार. अ, प्रथमतः आपली ओळख आमच्या शेतकरी बांधवांना आपण करून द्यावी.
माझं नाव उदयसिंह जगन्नाथ गायकवाड, राहणार अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली. अं, माझा प्लॉट इथं अंकलकोपमध्ये पेट एच पी पेट्रोल पंपाच्या पाठीमागं आहे. सव्वा दोन एकर प्लॉट आहे. अं, बामणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अं, आपण ह्या प्लॉटला पहिल्यापासून सुरुवातीपासून कांडी लागण आपण जूनमध्ये केली. जूनच्या पंधरा तारखेला अं, कांडी लागण केली आणि त्या प- कांडी लागण केल्यापासून एस व्ही ॲग्रोवाल्यांचं फिफ्टी नाईन असेल किंवा मायक्रो मिस्टर मायक्रो असेल अं, तर ते आळवणी आपण घेतली, फवारणी त्यांच्या केल्या ज्या आहेत त्या. आणि त्यानंतर त्यांचं खत जे फ्रुटर असेल किंवा आणि दुसरं मिस्टर मायक्रो असेल, ग्रीन असेल, तर ते सुद्धा आपण रासायनिक खतामध्ये घातल्यामुळं अं, ते रासायनिक खतं सगळे अप अपटेक करून अं, पूर्ण चांगली ऊसाची वाढ चांगली केली. अं, पहिला मला कधीच एवढा अनुभव आला नव्हता, एवढा चांगला अनुभव आला आणि चांगल्या पद्धतीचं ऊसाचं उत्पादन निघालं. पहिल्यापासून अं, पेराची लांबी असेल किंवा पेराची जाडी असेल ते सुद्धा चांगली निघाली. आणि गवताचं प्रमाण एक पंचवीस टक्के सुरुवातीला लागण केली त्यावेळी होते, तरी पण आपल्याला अं, अं, जे काय असेल ते पंचवीस टक्के ते सुद्धा आपल्याला त्याच्यातून चांगलं म्हणजे गवताळ असून सुद्धा ते चांगलं उत्पादन आपल्याला अं, निघते. ऐंशी ते शंभरचं आम्हाला माझं एक टार्गेट होतं, तर ते त्या पर- पर्यंत मी जाऊ शकतोय. आत्ता त्या चालू फळामध्ये मला त्याचा अंदाज आला की ते तेवढं आपण जाऊ शकतोय. आणि सर्व शेतकऱ्यांना माझं माझी विनंती आहे की सगळ्यांनी एस व्ही ॲग्रोचं शंभर टक्के वापरावं आणि त्याचा खरोखर एकदम चांगला रिझल्ट आहे. आणि अं, कमी रासायनिक खत खतं जरी टाकले आपण तर ते अपटेक करून त्या पिकाला देण्याचं काम एस व्ही ॲग्रोचे सगळे जे काही प्रोडक्ट आहेत, जे काय आळवणी असेल, फवारणीसाठी असेल किंवा खतामधून आपण फ्रुटरसारखे देणं असेल किंवा त्यांचं सेंद्रिय खत असेल मिस्टर ग्रीन म्हणून, तेही एकदम उत्तम आहे. अगदी अं, मला वाटतंय ते ग्रीन हार्वेस्टच्या बरोबरीचं त्याच्याही चांगलं असं मला वाटतंय. आणि सिद्धिविनायक आमचे अं, कृषी सेवा केंद्र आहे, जे आमचे दिलीप अण्णा आहेत त्यांचंही मार्गदर्शन आणि बामणे साहेबांचं आणि त्यानंतर शांतिकुमार साहेबांचं सुद्धा मी व्याख्यान ऐकलं आणि त्यानंतर हे सगळं वापरलं आणि त्याचा खरोखर मला आज रिझल्ट मिळाला आणि आनंदी वाटतोय की आपण वापरलं आणि त्याचं मला नुकसान झालं नाही, उलट त्याचा फायदा झाला.
गायकवाड साहेब हे आमच्याबरोबर जोडण्याचं कारण की ऊस पीक तज्ज्ञ आणि आपल्या कंपनीचे director doctor Shantikumar Patil sir यांचं व्याख्यान ऊस पीक व्यवस्थापन आणि विक्रमी ऊस उत्पादन आणि जमिनीची सुपीकता या विषयावर आयोजित केलं होतं आणि त्या व्याख्यानाचा यांनी लाभ घेतला आणि ते व्याख्यान ऐकल्यानंतर सरांनी सांगितलेल्या टिप्सप्रमाणे त्यांनी आपल्या ऊस शेतीमध्ये बदल घडवून आणला आणि त्यांचं जे एकरी शंभर टनाचं टार्गेट होतं ते पूर्ण करण्यासाठी एसव्हि अॅग्रो कंपनीची जोड किंवा हे तंत्रज्ञान त्यांच्या सोबतीला आलं, त्यामुळे हे ध्येय ते गाठू शकले. आज आपण बघितलं असाल तर त्यांच्या प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट जर आपण जर या ठिकाणी मुळी बघितलेली आहे, एक ऊस चाळीस पंचेचाळीस बेचाळीस पं पन्नास पेऱ्यांच्यापर्यंत या ठिकाणी संख्या आहे आणि त्याचबरोबर ते जे तोडणारे आहेत ऊस त्यांची सुद्धा प्रतिक्रिया येत आहे की एक ऊस तोडल्यानंतर तीन तीन कांड्या त्याच्या कराव्या लागत आहेत. अशा पद्धतीचं विक्रमी आणि चांगलं उत्पादन आज आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर मी आपणास विचारतो की आपण जे या उच्च म्हणजे चांगल्या दर्जाचं ऊस उत्पादन आपल्याला मिळालं आहे त्याबद्दल आनंदी आहेत का किंवा तुमची भावना आता कशी आहे?
अग अगदी मी आनंदी तर आहेच आणि एसव्हि ॲग्रोवाल्यांचं, शांतिकुमार साहेबांचं मी आभारच मानतोय की आमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांना त्यांनी एक चांगलं प्रोडक्ट त्या कंपनीमार्फत आणि मार्गदर्शन तर चांगलं आहेच आणि जे प्रोडक्ट आम्हाला दिलं ते एकदम उत्तम दिले आणि आमचा सामान्य शेतकऱ्यांचा फायदा होऊन आज आम्ही पन्नास पंचावन्न साठपर्यंत जात होतो, ते आज आम्हाला वीस टन टनापेक्षा जास्त उत्पादन एक्स्ट्रा मिळते आणि त्याच्यामुळं आम्हाला आर्थिक तर फायदा होतोयच आणि शेताचंही जे काय नुकसान होत होतं रासायनिक खतावर ते ज जमिनीची सुपीकता एकदम चांगली झालेली आहे. रानातली माती म्हणा मऊ वगैरे झाली एकदम चांगली आहे. मुळ्यांची संख्या, पांढऱ्या मुळ्यांची संख्या सुरुवातीला चांगली होती. सगळ्या गोष्टी एकदम अगदी चांगल्या आहे. त्यांच्या उत्पादन वापरल्यामुळे आम्ही अगदी खुश आहोत आणि आम्ही एसव्हि ॲग्रोचं, शांतिकुमार साहेबांचं, बामणे साहेबांचं असेल आणि सगळ्यांचंच मी आभार मानतोय.
धन्यवाद. आपणही सर्व शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाचा आवश्यक एकदा वापर करावा. हे तंत्रज्ञान आपल्या ऊस उत्पादन शेतीमध्ये उच्च ऊस उत्पादन देण्याबरोबरच आपल्या जमिनीची सुपीकता खूप चांगल्या पद्धतीने वाढवते. त्यामुळे आपणही या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून जे शेतकरी आपणास ऐकत असतील त्यांनी आपल्या स भागातील एसव्हि प्रतिनिधींच्या बरोबर संपर्क साधून आपल्या ऊस शेतीमध्ये एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर नक्की करावा आणि आपणही विक्रमी ऊस उत्पादन, आपणही एकरी शंभर टनाचं ध्येय ऊस उत्पादनातलं सहज गाठू शकतो. जोडीला फक्त एसव्हि तंत्रज्ञानाची साथ हवी आणि ही साथ देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहे. तेव्हा आपण नक्कीच या तंत्रज्ञानाचा वापर करावा असं आवाहन उदय गायकवाड हे जे प्रगतशील शेतकरी आहेत अंकोलकोपचे यांनी केलेलं आहे. ते फोनबरोबर सुद्धा आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहतील, आपल्याला ते मार्गदर्शन करतील. आपला संपर्क क्रमांक आपल्या शेतकऱ्यांना आपण सांगावा.
अं, माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर सेहेचाळीस सोळा सेहेचाळीस.
ह्या नंबरवर फोन लावून किंवा संपर्क करून तुम्ही त्यांच्याकडून आणि मार्गदर्शन जाणून घेऊ शकता आणि आमची एस व्ही ॲग्रोची टीमसुद्धा आपल्या प्रत्यक्ष बांधावर येऊन आपल्याला मार्गदर्शन करेल. तेव्हा चला आपण निर्धार करू आणि एस व्ही ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून विक्रमी ऊस उत्पादन करू असं मी आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.